हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एक छान आणि उपयुक्त असा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पोट कमी होत नाहीये? रोज सकाळी 1 ग्लास गरम पाणी प्या, वजन भराभर कमी होईल आणि फिट राहाल. 1. वजन कमी करण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतात. लठ्ठपणा आल्यास वजन कमी करणं कठीण होतं. व्यायाम, डाएट आणि अनेक उपाय करून वजन कमी केलं जातं. उन्हाळ्याच्या दिवसात लठ्ठपणा कमी करण्यासाठी तुम्ही आहारात बडीशेपच्या पाण्याचे सेवन करू शकता. बडीशेप वजन कमी करण्यासाठी, पोट थंड ठेवण्यासाठी मदत होते. 2. जर तुम्ही सकाळी 1 ग्लास बडीशेपचे पाणी प्यायले तर ते तुमची पचनशक्ती मजबूत करते आणि पचनास मदत करते. 3. एका जातीची बडीशेप पाणी यकृत डिटॉक्सिफाय करते आणि स्वच्छ करते, त्यामुळे शरीरात जास्त चरबी जमा होत नाही. 4. जर एखाद्याला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल किंवा खूप गॅस होत असेल तर अशा लोकांसाठी सकाळी बडीशेपचे पाणी पिणे फायदेशीर आहे. 5. बडीशेपचे पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि बीपी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. बडीशेपमध्ये भरपूर फायबर असते, जे तुमचे पोट निरोगी ठेवण्यास मदत करते. 6. बडीशेपचे पाणी शरीर आणि मन शांत करण्याचे काम करते. जे लोक ऑफिस किंवा कामाच्या तणावात असताना त्यांना दिवसभर बडीशेपचे पाणी प्यायल्याने आराम मिळेल. 7. बडीशेपचे पाणी मुलाला दूध पाजणाऱ्या आईसाठी देखील फायदेशीर आहे. ते अधिक दूध तयार करण्यास मदत करते. 8. बडीशेपचे पाणी बनवण्यासाठी 1 ग्लास पाणी घ्या आणि त्यात 1 चमचा बडीशेप घाला. हे पाणी रात्रभर राहू द्या आणि सकाळी कोमट करून प्यावे किंवा गाळून घ्या. हे पाणी तुम्ही उन्हाळ्यात अशा प्रकारे पिऊ शकता. हवे असल्यास बडीशेप फेकून द्या किंवा चावून खाऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.